दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
तत्कालीन वस्त्रोद्योग मंत्री तथा आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नातून रेशीम पार्क मंजुरी करून उभे करण्यात आला आहे. या रेशीम केंद्रामुळे जिल्ह्यातील रेशीम शेतीमध्ये वाढ झाली आहे. रेशीम शेतीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक फायदा होत असून जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात रेशीम लागवड वाढत आहे, असं प्रतिपादन वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी केलं. उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज येथील रेशीम पार्कला वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी सावकारे बोलत होते. याप्रसंगी आमदार सुभाष देशमुख यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी जिल्ह्यातील रेशीम उत्पादक शेतकरी उपस्थित होते. हिरज येथे रेशीम कोष खरेदी विक्री या ठिकाणी सुरू केल्यास शेतकऱ्यांच्या उत्पादनाला बाजारपेठ उपलब्ध होईल. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फायदा होईल. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी विविध अभ्यासवर्ग आयोजित करण्यात यावेत. या मागण्यांवर मंत्रालय स्तरावर तात्काळ बैठकीचं आयोजन करण्यात येईल आणि त्या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा करून त्यावर मार्ग काढण्यात येईल, असं नामदार सावकारे म्हणाले. यावेळी उज्ज्वला पळसकर, प्रादेशिक उपायुक्त, वस्त्रोद्योग रेशीम अधिकारी विनीत पवार, तालुका अध्यक्ष राम जाधव, बालाजी पवार, डॉक्टर थिटे यांच्यासह जिल्ह्यातील रेशीम उत्पादक शेतकरी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.